जी परिस्थिती आज राज्यात आहे बघून मन सुन्न झालंय आमचं. म्हणजे मगाशी माझे काही कार्यकर्ते भेटले, ते ओक्साबोक्शी रडत होते. म्हणजे आम्हाला कोणालाच हे सहन होत नाहीये. आणि आज सकाळी माझी धनंजय देशमुखांनी काल रात्री, म्हणजे माझ्या तुमच्याशी बोलताना माझ्या अंगावर काटा येतोय आता, काल रात्री 2 वाजता मला धनंजय देशमुखांचा मेसेज आला की ताई मला सहन होत नाहीये. माझ्या फोनमध्ये तो मेसेज आहे आणि जो मी सकाळी उठल्यावर पाहिला. मी तातडीने त्यांची सकाळी फोनवर, जेव्हा सकाळी 7 वाजता मी बोलले फोनवर, एखादं लहान मूल रडेल असे ओक्साबोक्शी ते रडत होते. म्हणजे माझ्याकडे खरंच शब्द नाही.
ते बीड बंद पाळलाय कडकडीत आणि हे फोटो व्हायरल झाल्यानंतर संताप व्यक्त होते. सरकारची संवेदनशीलता कुठे गेली असा प्रश्न सुद्धा आता निर्माण झाला.
तुम्हाला खरं सांगू, मला आत्ता ह्या क्षणी माझं मन खरंच सुन्न आहे आणि मला खरंच याच्यावर काय बोलायचं नाही.
नाही, पण जे फोटो समोर आले ते तर काल समोर आले, पण राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना तर हे आधीच फोटो माहीत असावे, कारण की तपास ज्या पद्धतीने सुरू होता, सगळं ब्रीफिंग त्यांना होत होतं. ज्यावेळेस आरोपपत्र दाखल झाले तेव्हा हे फोटो समोर आले, पण इतके दिवस जरी फोटो त्यांना माहीत असताना ते काहीच बोलत नव्हते किंवा राजीनामा घेत नव्हते.
तुम्हाला खरं सांगू, माणुसकीला काळीमा फासणार आहे. मला एकच प्रश्न विचारायचा आहे की ही प्रवृत्ती ही तुमच्या आणि माझ्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये या प्रवृत्तींनी जन्म कसा घेतला हाच प्रश्न मला मनाला पडतोय. तुम्ही जरा विचार करा ना, त्या प्रवृत्तीचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे की तुमच्या आणि माझ्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये असं होणं अशक्य आहे हो. मला अजूनही विश्वास बसत नाहीये. म्हणजे धक्कादायक आहे हे. म्हणजे ते फोटो बघणं अस्वस्थ करणारं. म्हणजे कालच्या ते एका चॅनलवर जेव्हा मी पहिल्यांदा ती बातमी पाहिली, ती कॉम्पेअर पण रडत होती, तिला सहन होतं नव्हतं ते. त्यामुळे भयानक आहे, क्रूर पद्धतीने गलिच्छ, म्हणजे माझ्याकडे शब्दच नाही येतो तुमच्याशी बोलायला खरंच आज. म्हणजे मी माझ्या पांडुरंगाकडे वळते की बाबा हे काय बघतोय आम्ही आपल्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये.
काल धनंजय मुंडेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी तुम्ही राजीनामा द्या 24 तासाच्या आत असं म्हटल्याची माहिती समोर आलेली आहे. आता तरी त्यांनी राजीनामा द्यावा नैतिक आधारे.
मी तुम्हाला सांगू, ह्या विषयावर काय बोलणार आता. फोटोला तरी राजीनामा दिला नाही दिला काय, म्हणजे एक मिनिट त्या आई, त्या बायको, त्या मुलांचा, त्या भावांचा विचार करा. आपल्याला इतकं अस्वस्थ करतंय तर त्यांचं कुटुंब कशातून जात असेल? भयानक परिस्थिती आहे, भयानक. माझ्याकडे खरंच आज शब्द नाही आहेत. हे दुःख, ते वेदना, जे आपल्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये एवढी क्रूर घटना घडूच शकते, हे किती दुर्दैव आहे, किती दुर्दैवी.
पण त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. सरकार पाठीशी घालते, त्याच्यामुळे हा सगळा महाराष्ट्र.
ह्या कुटुंबाला न्याय मिळायची नैतिक जबाबदारी आपल्या सगळ्यांचीच आहे आणि आपण सगळे मिळून त्याला न्याय देऊ. आणि आज महाराष्ट्र उभा आहे त्या कुटुंबाच्या मागे. आणि जे कोणी डायरेक्ट इनडायरेक्ट म्हणजे कोणी त्यांना मदत करायचा, लपवण्याचा किंवा कुठल्याही पद्धतीने मास्टर माइंड जर असेल तर त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. ही मागणी आज सकाळीच मी जेव्हा धनंजय भाऊ देशमुख यांच्याशी बोलत होते तेव्हा त्यांच्याबरोबर आमच्या दोघांचंही मत होतं ते. आणि सगळं खरं तर मी तुम्हाला सांगू, माझ्याकडे खरंच शब्द नाही, मन खरंच सुन्न झालं.
हा एकच एकूणच असं देखील म्हणलं जातं, एकच प्रकरण नाही, अनेक प्रकरण अशी इथे घडलेली आहेत.
ही सगळ्या महाराष्ट्र.
बघूया ना आजचं, म्हणजे आजचा इतका हा काल संध्याकाळपासून इतका भयानक परिस्थिती राज्यात आहे, सगळेच अस्वस्थ आहेत हे फोटो बघितल्यापासून. आणि आता मला कळतं की पहिल्या दिवसापासून बघा की सगळं कुटुंब म्हणतंय, तुम्ही मीडियावाले, आणि जो जो पत्रकार बीडला गेला ना, तो कॅमेरामॅन असेल किंवा रिपोर्टर असेल, तो येऊन ओक्साबोक्षी रडलेलाच आहे. त्याच्यामुळे मी स्वतः जेव्हा गेले होते ना, ज्या पद्धतीने त्या आईने माझा हात धरला आणि मला सांगितलं मला न्याय कधी मिळणार, तो दिवस आणि आजचा दिवस मी तुम्हाला सांगते प्रचंड अस्वस्थ करणारी परिस्थिती, प्रचंड.
तरी अजून आरोपी फरारच आहे.
अरे बोलूया ना आज, खरंच आज
चालेल.
Thank you.
फारच जड असतं.